दोन दिवस बोंबलत फिरून आलं पुण्याला तरी येऊन माझ्या संगच बार घालते ते. आता बार घालायची काय वेळ होती का? काम करायचं ना काना काना.
तुझं आता चालूच झालं अजून वाटतं.
बया ही माणूस तर मी बोलायला लागले की पळतच येते नाही. तुम्हाला काम आहे का धंदा नाही थोडा?
अगं प्रत्येक दिवस सुखाचं जाईल म्हणलं पण सुखाचं जात नाही.
मला तुम्ही सुखाचा दिवस जाऊन दिला या तिघांना काय केलंय काय की एक झालाय मला वाईट करता यावं.
म्हणजे तू आमच्याशी बार घालतीये.
मी बार घालते का तुम्ही घालता या? भाव दिवस दोन दिवस बोंबलून आले ते आला माझ्या संग बार घालायला लागला भाऊ तुमचा. हा
ती जाणताय असू दे मग.
जाणता मी नेते का मग? बारक बाळ आहे काय? नेमत म्हणजे तर दिदीला गुड्डीला नेमत अनुला म्हणलं तर मनाला चालतं या का भाऊजी नेमता येतं का आता? कळत नाही ते. आता तर दोन दिवस झालं फिरून आले तर त्याच्या आधी आठ दहा दिवस फिरून आले तर काम धंदा करावा, संसार करावा, ह्याची आज पाहिजे.
म्हणजे त्याला तू फिरून फिरून म्हणते म्हणजे तुला अजून फिरायला पाहिजे का?
अय तुम्ही कालवा करायच नाही.
का तुला फिरायला जायचं माहेरला का?
मला फिरायला नाही जायचं, माझ्या आजीकडे जायचंय मला बघायला.
आणि आजीला काय झालंय आता?
काय झालं? माझ्या पाय मोडलाय, खोबा मोडलाय.
मग जाऊया की
कवा जायचं?
दोन तीन दिवसांनी.
दोन तीन दिवस का दोन तीन वर्ष ना? दोन तीन दिवस त्यांचं दहा वर्ष असते. असलं माणूस आहे ही. ही तर ह्यांनी तर घर सोडत नाही ते नाही ते दुसऱ्याला जायचं म्हणले की आडपाय घालायचा.
मी घर सोडलं असतं तर प्रपंच झाला असता घराला.
हा मग मी तेच म्हणते, तुम्ही घर धरून बसा, माझी मला फिरू द्या. तुमच्यामुळे मी काही इथं काम करत बसाय रिकामी नाही. तुमचा भाव भावजाई फिरायची माझ्या जीवावर येते का जनावर चित्र?
जनावरांची तर आता आटपाडीच्या बाजारात नेतो आता. अगं मी राखतोय म्हणून तर केवढं सुधारली ती.
अहो सुधारायचं तुमच्या भाऊ भावजाईला सांगा की, मला काय सांगताय? आ भावापाशी भावापाशी गोलू गोलू गप्पा मारताय, माझ्यापाशी कालवा करताय वे. उगा कालवा करत बसायचं. माझी मी हेडिओ करते मध्येच येतात टपकताय इथं.
मग मी कुठे जाऊ?
जावा कुठे जायचं तिथं जनावरांची त्राप घेऊन? नाही भावाच्या मागं फिरा जावं बोंबलत. भाऊ फिरतोय तसा का भाऊ नको म्हणतोय फिराय तुम्हाला?
मला फिरायची सवय नाही तसली.
हा सवय नाही.
घरचं प्रपंच काम धंदा करायची असती.
हा मग करा की मग.
एक दिवस फिरलं म्हणजे झालं का?
मग मी तेच म्हणते वा, एक दिवस फिरलं दहा दिवस फिरलं तर घरीच यायचंय माघारी परत.
हे तुझं टोम नाही काय नवा.
हा टोमणा ऐकायला नाही, कायमच लावा भावाला महिना दोन महिने.
तुला अगं देशाचे पंतप्रधान करायला पाहिजे होतं.
देशाचा पंतप्रधान केला असतं मी कधीच हे केलं असतं, चांगलं केलं असतं देशाचं, तुमच्यागत केलं असतं विम्या.
एका संग गोड बोलून एका संग भांडणं कर, असं नसतं केलं मी.
आता ग बस वाचा बसू दे आता.
माझी का बरं वाटतं बसू? उगा कालवा करत आला इथं. माझी मी बसली होती ना,
मी आली आधी उन्हाने जनावर बांधून कटाळून पाणी पाजून वैरणी टाकून
मग मी काय करू? तुम्ही जनावर बघून आला होती.
तू सकाळ जर बसली ना माहित
बसू दे का मग, का तुमचं पोट दुखतंय का?
काम करावी बांधकाम पाणी मारावं असलं नाही.
वय वय बांधकाम पाणी माराय भावाला भाऊजाला सांगा. निमा ठेवलंय गवंडी बी तिकडच, ही इकडं गावाला फिरते नी बोंबलत. अन काय निमाला अर्ध फुलं गोड आली असते अव. कसली गोड जात.
तुला त्या फुलाच पडलं या.
मला फुलाच पडलंय म्हणून तर मी ही खेळ गेला या. मला फुलं येत नाहीत तवर मी नीट होत नाही. फुलं आणायला तुमच्या तर हे होतंय तर.
मला खायला रुपया आण आहे का?
होय आण हाय का म्हणताय? भावाला कसं फिराय पैसे देताय? आ
कमी कारभार आहे.
कारभारी नसलं मग काय झालं? मध्ये मध्ये चोंबडा पता करा येतोय का तुम्हाला? कारभारीला काय करायचं? तुमच्यापाशी पैसा आहे दाखवा. आधी मग म्हणायचे नवरा लय गुणी माझा, नवरा असा नवरा तसा. नवरा सकट लय हे आहे या. नवरा आणि भाऊ भाऊ दोघांच्या दोघं तसले ती. दोघापाशीच पैसा आहे, कुणापाशी नाही असा नाही आता.
आमच्या चांगल्या कार्याला तू नेहमीच अडथळा आणती.
होय चांगलं कार्य आहे. अहो माझं बी चांगलंच कार्य होतं, कानातलीच फुलं करायची होती.
अगं कान ते पुढे आता पैसा करडी केली असती मी तुला घेतला असती.
हा करडला हातच लावायचं नाही, करड माझीच आहे ते, मी सांभाळणार आहे.
मग कळलं करड संभवला की करड संभवला करडाची कराय केल्या तुला करून
हा माझी मी करेल, तुमच्या तुम्हाला घेऊन जाते काय पैसे घेऊन?
मग करड कोणा यायची? आम्ही आम्ही राखत नाही का? मग
हो कशाचं दोन दिवस राखताय, तिसऱ्या दिवशी बोंबलत फिरताय,
हाय मनगटात न्याट तर करड संभवून इकल्या मग करा येईल की.
उकालवा करताय. हा माझे मी एक येईल करील, मला काय करायचं ते करील, नाही साड्या घेऊन घालून फिरील.
आता आहे का?
काय तुम्हाला घेणं देणं आहे का?
म्हणजे तुला उदपट्टी घराचं सत्यानाश करायला ठरवलं.
हा तुम्हाला करायचं मग मला नाही काय करू वाटत. माझ्या जीवाची आईच नको काय थोडी.
आम्ही कसे सत्यानाश केला? आम्ही चांगले कामात पैसे गुंतवले.
वय चांगलं काम, बांधकाम बांधून ठेवलं या.
बाथरूम होतं का? होतं का बाथरूम घरात?
होत गे होत तेवढं ढकलून दिलं पायानं भाव भावानं.
कशाला टाकून बांधलं होतं का?
हा बांधलं होतं का इटावर?
होतं गुडगावात ती आपोआप पडलं.
हा इटावर इटावर रचलंच होतं ना आम्ही.
ती मोकळ्या इटा रचल्या होत्या.
हा मग कशाला तेवढं ढकलून द्यायचं?
त्याला बांधकाम लागतं मजबूत.
वय वय घर बांधा संग करायला लागला इथं.
हा म्हणजे अजून आम्हाला खात्यात घाल.
खड्ड्यात घाल तेवढे ना खड्ड्यात घाल का तुम्ही? वर आला काय आता?
ती गरजेचं होतं म्हणून बांधलं.
हा गरजेचं होतं हे नाही गरजेचं. पाऊस आला काय बोकांडे घेऊन बसा हे, मग कळलं.
याला काय होत नाही अजून याचा पोत्याला माती आणून पोत्याला द्याय चांगली.
हा आता जावा, जनावर बांधले का नाही ठिकडे घ्या, खुरप घ्या, पाटी घ्या, जावा माती आणा जावा. त्या बायडा काकूच्या घराच्या पलीकडे आहे बघा.
म्हणजे मला एकटं घरात राहायचं आहे का?
हा तुम्हाला जगतेल राहायचंय ना, तुम्हाला संसार करायचा आहे.
पैसा का खर्च करायचा नाही ना तुम्हाला. बाथरूम बांधून त्यात राहावा नाही तर बाथरूमात बाथरूमात राहावा बाथरूमात.
पैसा असेल तर माणूस खर्च करतो, पैसा नसल्यावर काय करायचं? बोंबला का ठो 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 ठो.
होय, ठोठो बोंबलायचा या बोंबलून काय पैसा येत नसतो घरी.
अजून दोन तीन महिने करड सांभाळी तर आठ आठ दहा दहा हजार करड जातील.
वय वय जाते की मग त्याचा पैसा अजून कुठं बुडवा निहून, पण फुलं काय घेऊ नका.
हा म्हणजे म्हणजे आम्ही एवढे दूध खोळ वाटलं का तुला?
दूध खोळत आहे तुम्ही, दुसरं काहीतरी काम काढायचं, फुलं काय करायची नाही ती.
तू सारखा फुलाला त्रास देतो नको. फुलं लिहून कोण मोठं झालं नाही.
कोण मोठं झालं नाही, मस्त कान छान दे असते तर.
लेकर बाळ ही घरचे प्रपंच ही चांगला ज्ञ असतो.
वय वय लेकरा बाळासाठी काय केलं तुम्ही? बाथरूम बांधून बसलाव.
फुलं आधी कधी मिळतील.
वय कधी बी कशी मिळते ती, सोनं महाग झालंय आता. कालवा करू नका तुम्ही उग. काय डबन डुबन हुडकताय काय की?
भुका नाही त्या मला आता.
खावा की वावान जगा जरा पोटाला.
तुझा तर रोज तमाशा बघा, मी एका बुक्कीत नाक फोडीन.
हा तेवढंच येत आहे तुम्हाला. भावाने सांगितलं असेल आता बायकोला मार म्हणून, म्हणून हे करत असाल. आता कुठे गेला भाऊ?
बसलाय बसून त्याला गुन्हा गोविंद.
हा गोना गोविंदाने बस म्हणा भावाला. आता तुम्ही इथं माझ्यापाशी कालवा करायला आलाव का?
बर जा, तुम्हाला काय करू नको.
जावा इथं मग.
सांभाळ घाल एकटी करणारा शरीराला मसर सांभाळ एकटी.
कुठे चालला हो तुम्ही आता?
कुठं झाली माझी?
हा कालवा करताय उगा. जनावरांची चित्राबाचं पण हे करण इकेल मी आत पडेल देऊन. मला तर काय संसार करायचा का एकटीला? ती दोघं नवरा बायको झोपायची, तुम्ही माझ्या संग भांडणं करायचा. मी थोडं काम केलं तर दिसून येत नाही या. भावाला भाऊजाने थोडं काम केलं की दिसून येत आहे.
अगं तुला आटपाडीचा बाजार तर माहित आहे का?
माहित असं नसतो मी कुठं काय एकीना ना घरी व्यापारी बोलवेल.
इथे कोण येते बघू की.
हा कोण येत आहे का बघू की. कालवा करताय उगाच. माणसाला उकळायला लागलंय, ऊन कसलं पडलंय कसल्या तरीच. नीट नीट करा हवा हे कळतंय का तुम्हाला? माणसाला लाजायला लागली की माणसामध्ये जिती ह्यांच्या घरी भांडणं जाया. वस्तीला वस्ती बघायला लागली आपल्याकड.
तरी तुला अक्कल नाही.
तरी तुम्हाला नाही, मला हाय मस्त म्हणते ती. ह्या बिचारीला तिघाच्या तिघ होऊन भांडते ती म्हणते ती.
फुलासाठी कशासाठी घरात खेळ करते तू.
होय खेळ करती या. फुलं आणली असती म्हणजे कशाला खेळ करत होती?